वाली ही पण मी सामान्य घरातली बिचारी, मी अशिक्षित, माझी परिस्थिती चांगली नव्हती, माझ्याकडं माणूसबळ आहे म्हणून घेतलं नाही मला, की शिकली म्हणून घेतलं नाही, का पैसा अडका म्हणून घेतलं नाही. मी एक दलित समाजातली साधी सिंपल बाय, मला तालुक्याची जनरलचे अध्यक्ष म्हणून आबासाहेबांनी माझी निवड केली. अध्यक्ष तर महाराष्ट्रात वीस वीस पंचवीस पंचवीस झाल्या, पण पक्ष स्थापन झाला तसंच आजच्या तारखेपर्यंत मीच जनरलची म्हणून अध्यक्ष एकलीच त्या पदावर आहे अख्ख्या महाराष्ट्रात बदलली पद. तर ही जी आमचा जी आता ह्यांना भाव म्हणायचं का पाटचा का पोटचा का जीवाचा का देव कोण म्हणायचं कोण, लक्षात आलं का? आपली घटकभर घरातली माणसं मदत करत नाही ती, तर ही माणूस ह्या लेवलचा आहे. ही तर कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा कोण आहे त्या माणसाचा स्वभाव, ती युक्ती, त्याचं काम हे आवडलं का त्यांनी गरिबी बघत नाही तर कुठली जात बघत नाही तर कुठली नाही, तर ही युक्ती ओळखण्यात तरी असं कुणालाच ओळखता येत नसेल माणूस कोण कसा आहे ते आबासाहेबांच्यात आमच्या गुण आहे. तर सांगण्याचा उद्देश म्हणजे आबाला जन्म देणारी काकी ती माऊली, आबाला जन्म देणारी काकी ती माऊली, आबासाहेब आमच्या सांगोलच्या जनतेसाठी गार आंब्याची सावली, गार आंब्याची सावली.